मेडिकल फील्डसाठी आवश्यक असलेल्या नीट परीक्षेत मिळालेले गुण महत्त्वाचे ठरत असतात. या नीट परीक्षेत गुण वाढवून देतो असे सांगून लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. अशा पद्धतीने अनेकांची फसवणूक करणाऱ्या संदीप शहा या सीबीआयने ताब्यात घेतले आहे. दरम्यान त्याच्यावर यापूर्वी देखील फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाने म्हणजेच सीबीआयने संदीप जवाहर शहाला अटक केली आहे. संदीप आज सोलापुरातील विजापूर रोडवरील नामांकित रेसिडेन्सीमध्ये राहत असून या परिसरात त्याचा कोणाशीच संवाद किंवा संपर्क नसायचा. त्याच्या डोक्यात केवळ लोकांना गंडा घालण्याचा योजनाच चालायच्या, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यातूनच त्यांनी अनेकांना गंडा घातलाय. संदीप शहा आज संधी साधून फसवणूक करण्याचे प्लॅन आखत असायचा. यातच 2 महिन्यांपूर्वी मेडिकल फील्डसाठीची नीट परीक्षा झाली होती. या परीक्षेत मिळालेल्या गुणांवर मेडिकलला नंबर लागत असतो. यातूनच संदीप शहा याने काही जणांशी संपर्क साधत नीट परीक्षेत गुण वाढवून देण्याचे सांगितले. काही दिवसांपूर्वी नीट 2025च्या परीक्षेत गुण वाढवून देण्यासाठी 90 लाखांची मागणी करत 87,50,000 रुपये घेतले होते. या प्रकरणी संदीप शहा याला सीबीआयने अटक केली आहे. नीट परीक्षेतील फसवणूक प्रकरणी संदीपला अटक केल्यानंतर तब्बल 8 वर्षांनी त्याचे नाव पुन्हा चर्चेत आले. संदीप शहा याच्यावर सोलापुरातील विविध पोलीस स्टेशनमध्ये 2018 पूर्वीच फसवणुकीचे 3 गुन्हे दाखल झाले होते. दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयात मुलीला व्यवस्थापन कोट्यातून प्रवेश मिळवून देण्याची थाप मारून संदीपने सोलापूरसह राज्यातील अनेकांची फसवणूक केली होती.